कार्यकर्त्यांना म्हणालो होतो की आपण साध्या पद्धतीने अर्ज दाखल करू, पण कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा होता की कार्यकर्ते म्हणे आम्हाला Beed मध्ये तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करायला आम्हाला स्वखर्चाने यायचंय, अशोक भाऊ आम्ही तुमच्यासोबत येणार. आज या परिसरामध्ये काही उन्हातान्हात बसलेत, काही सावलीला खुर्च्या आसपास अनेक ठिकाणी लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत. या तुम्हाला उन्हात बसवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे बांधवांना, भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. विरोधी पक्षाला सुद्धा सभा घ्यायला जागा मिळू नये म्हणून हे ग्राउंड आणि मल्टीपर्पज छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण भारतीय जनता पार्टीकडून अठरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत बुक होतं. सभा कुठं घ्यायची हा प्रश्न होता. मग शेवटी त्या मालकाला म्हणलं, बाबा रे तुलाही Beed मध्ये राहायचंय, अशोक हिंगेलाही Beed मध्ये राहायचंय, आपला सामाजिक एकोपा कायम आहे, तुझ्या सुखदुःखात येणारा अशोक हिंगे आहे, परळीचा उमेदवार तुझ्या सुखदुःखामध्ये येणार नाही. त्यांनी खडसून सांगितलं त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना की मी अशोक भाऊला हे ग्राउंड देणार आहे, तुमचा ॲडव्हान्स सगळ्याची सगळा वापस घ्या. काल रात्री दहा पर्यंत त्यांचा कार्यक्रम चालला. रात्रीतून माझ्या मनात इच्छा असून सुद्धा मला मंडप टाकता आला नाही आणि माझ्या सर्व माता बहिणींना बंधूंना भर उन्हात बसावं लागलं. ही समस्त भीमसैनिकाची आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सैनिकाला मी मानाचा मुजरा करतो. पण पर्सनल आपल्या कुणाच्या वैयक्तिक टीका टिप्पणी करायची नाही. ही निवडणूक आपल्या जातीपातावर नेऊन घालायची नाही. ही निवडणूक आपल्याला विकासाच्या आणि जनतेच्या प्रश्नावर निवडणूक लढवायची आहे आणि तशा पद्धतीने मी लढवणार आहे. काल पंकजाताई भाषणात म्हणाल्या दोन दिवसा मागच्या आठवड्यामध्ये, मला आता Beed ला घर करायचंय, मला वर्गणी करून पैसे कार्यकर्त्यांना घर बांधून द्या. आता ताई साहेब डोक्याला हात लावायची, त्या ठिकाणी वर्गणी करायची वेळ आमच्या वंचितावर आहे, तुमच्या कशी कधी वेळ आली हे आम्हाला समजलं नाही. दोन हजार नऊच्या निवडणुकीचं मला प्रीतमदाचं भाषण आठवतंय. त्या भाषणात म्हणाल्या की मी सध्या खासदार आहे, मला दोन हजार एकोणीसला आता निवडणुकीमध्ये निवडून द्या आणि दोन हजार चोवीसला मी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरायला रेल्वेमध्ये बसून येणार आहे, म्हणजे मी Beed ला रेल्वे आणणार आहे. बांधवांनो, ह्या नुसत्या थापा दोनशे एकसष्ट किलोमीटर पैकी फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम गेल्या पंधरा वर्षामध्ये पूर्ण झालेलं आहे आणि या संत गतीने जर रेल्वेचं काम झालं तर अजूनही तीन पंचवार्षिक Beed ला रेल्वे येणार नाही. इलेक्शन आले की भावनात्मक करायचं, ऊसतोड कामगार माझा, ऊसतोड कामगार माझा. ताईसाहेब, ऊसतोड कामगाराच्या साठी तुम्ही काय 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 त्या ठिकाणी प्रश्न सोडवले आहेत ते तरी एकदा आम्हाला कळू द्या. विकासाच्या प्रश्नावर मतं मागणार आहेत, कारण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारा मराठा समाज आहे. त्या मराठा समाजाच्या चळवळीमध्ये काम करणारा हा अशोक हिंगे कार्यकर्ता आहे. समोरचा उमेदवार कारण कुठं मी स्टेटमेंट बघितलं की म्हणले काही तरुणावर एम पी डी ऍक्ट दाखल झाला मराठा तरुणावर, त्यांचं तात्काळ त्या ठिकाणी एम पी डी ऍक्ट रद्द करा. म्हणजे त्या उमेदवाराला, तुतारीच्या उमेदवाराला आज निवडणुका समोर आल्यानंतर समाजाची आठवण झाली. पण गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्या अंतरवाली सराटीमध्ये आमच्या माता माय माऊल्यावर लाठीचार्ज या महाराष्ट्र शासनाने केला, या फ-, फडणवीस सरकारने केला, या शिंदे सरकारने केला. आमच्या महिला जखमी झाल्या, गोळीबार झाला, अश्रुधूर फोडलं गेलं. त्यावेळेस त्या महिलांचे अश्रू पुसण्यासाठी या महाराष्ट्रातून सगळ्या पक्षाचे लोक आले. मी कुणी आला असं नाही म्हणणार नाही. दुसऱ्या दिवशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आले. बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं, या सर्व माता माऊल्यांच्या सोबत आहे, ज्यांनी या ठिकाणी लाठीचार्ज केला त्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. दुसऱ्या दिवशी सगळे अधिकारी निलंबित झाले. आणि त्याच आंदोलनामध्ये बाळासाहेबांनी जाहीर केलं, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे, त्यासाठी माझा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे. आणि बाळासाहेबांच्या सोबत त्या ठिकाणी अशोक हिंगे नावाचा कार्यकर्ता सुद्धा सोबत होता. पण पाच साडेपाच लाख मतं घेणारा हा तुतारीचा उमेदवार गेल्या सात महिन्यापासून जे आंदोलन आहे मराठा समाजाचं, त्या आंदोलनामध्ये बाबा तू कुठं दिसला? Beed च्या सभेमध्ये दिसला नाही, आंतरवलीच्या सभेमध्ये दिसला नाही, त्या महिलांचे अश्रू पुसताना तू कधी दिसला नाही, आमच्या मुंबईच्या लॉंग मार्चमध्ये तू दिसला नाही. तुला आता मराठा समाजाचे मतं मागण्याचा नैतिक अधिकार नाही. तू जातीने जरी मराठा असला, तू मात्र कर्माने मराठा नाही, तू मतीने मराठा नाही, त्यामुळे तुला मराठा समाजाचे मतं मागायचा अधिकार नाही. तो अधिकार फक्त मराठा समाजाचे मतं मागायचा अधिकार या अशोक हिंगेला आहे. गेल्या तीस वर्षापासून समाजाच्या आरक्षणासाठी लाटा खटा खाणारा हा कार्यकर्ता.